जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने 9 जुलै 2025 रोजी देशव्यापी संप करण्यात आला. RSS प्रणित भाजपा सरकारने देशातील कामगारांना गुलामगिरीत ढकलले आहे. खाजगीकरण त्वरित रद्द करावे व शेतकरी विरोधी धोरण बंद करावे. जनसुरक्षा कायदा त्वरित मागे घ्यावा. भारतीय संविधानाची अंमलबजावणी करावी. केंद्र व राज्य सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर शेकडो कामगार उपस्थित होते. जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे संयुक्त कामगार संघटनेच्या वतीने भव्य मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या विरोधामध्ये केंद्र सरकार जे कामगारांची गळचेपी करत आहे आणि कामगारांचे शोषण करत आहे, कामगारांची लूट होत आहे, कामगारांच्या हाताला काम नाही, वेतन नाही, अशा त्यांच्या अनेक मागण्या आहेत. तर जनसुरक्षा कायदा सरकारने आणलेला आहे, तर त्या जनसुरक्षा कायद्याला विरोध केलेला आहे. जनसुरक्षा कायदा हा त्वरित सरकारने रद्द करावा अशी ही मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पाहत राहा बहुजन प्रवाह चॅनल. धन्यवाद.
कामगार शेतकरी एकजुटीचा, अरे इन्कलाब, अरे इन्कलाब. धन्यवाद.
मी यानंतर विनंती करेन आपल्या किरणताई मोघे यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं. मेघाताई तसे.
कामगार शेतकरी एकजुटीचा, महिलांच्या एकजुटीचा, महिला आणि पुरुष कामगारांच्या एकजुटीचा. कामगार बंधू भगिनींनो, या ठिकाणी या कलेक्टर ऑफिस समोर आपण सगळे एकत्र येऊन हे सांगायला बसलेलो आहे की कामगार कायदे जे जुने होते तेच मिळाले पाहिजेत. त्याची मोडतोड करून एकाच दुसऱ्यात घुसून आणि कामगारांचे हक्क मारून तुम्ही आमच्या समोर जर कायदे मांडत असाल तर ते आम्हाला मंजूर नाही.
झेंडा काढ मग, झेंडा हा काढ, झेंडा झेंडा हा खाली घ्या म्हणा.
ते आम्ही हवेमध्ये भिरकावून आणि आमची युनियन मजबूत.
हा सांगा त्यांना, काढाय सांगा, खाली ठेवा. हे हे ह्यांना सांगा,
हे बघा, आता सगळ्यांनी खूप चांगली चांगली भाषणं इथं केलेली आहेत आणि आपल्याला एवढं समजतं की हे सरकार आपल्यामध्ये हिंदू मुसलमान करून जातीची भांडणं लावून आणि निवडणुका जिंकायचा प्रयत्न नेहमी करत आलेला आहे.
झेंडा धरलाय ना, थोडा खाली घ्या म्हणायचं. झेंडा आहे हे झेंडा धरल्या बाई तिला सांगा झेंडा खाली घ्या म्हणा. तो हा तो हा हा तो बी खाली घ्या
आणि जरी त्यांना पाडलं तरी हे इतके आरामखोर आहेत की आपले पक्ष फोडतात आणि परत सत्तेवर येऊन बसतात. आणि खुर्चीवर येऊन बसले, पहिलं काम काय करतात? शेतकऱ्यांना मारतात. दुसरं काम काय करतात? कामगारांना मारतात. म्हणजे या देशामध्ये लोकशाही जिवंत ठेवत नाही, कामगाराला जिवंत ठेवत नाही, शेतकऱ्यांना जिवंत ठेवत नाही. हे असं सरकार आपल्याला मंजूर नाहीये आणि म्हणून आपण त्यांच्या विरुद्ध लढायला या ठिकाणी उभं राहिलेलो आहे. आणि ही लढाई एका दिवसात संपणार आहे का? आपल्याला फार लांबपर्यंत लढावं लागणार आहे. आणि म्हणून चांगल्या संख्येने आलेले आहात महिला, तर मला असं वाटतं की लढाई खरोखरी लांबपर्यंत आपण नेणार हे नक्की. धुण्या भांड्याची कामं करणाऱ्या महिला असू देत, नाही तर बांधकाम मजूर असू देत, या सगळ्या बाया सुद्धा या लढाईत आहे. कारण ते म्हणतात आमच्या मुलांना शाळेत शिकायला इतके पैसे खर्च करावे लागतात की परवडत नाही. जर माणूस घरातला एखादा आजारी पडला तर पूर्ण घर खाली बसतं, कर्जात बुडतं. पण इथे सरकारमध्ये असलेल्या ज्या काही इस्पितळ आहेत, हॉस्पिटल आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला चांगले उपचार मिळत नाहीत. अहो आपण येतो जातो ती PMPML चे भाव पण वाढवले, बरोबर ना? पहिल्यांदा आपण पाय ठेवायचं 5 रुपयात जात होतो, पहिला स्टॉप 5 पर्यंत होता, आता किती झाला? आता 10 रुपये झाला. पाय ठेवायला 10 रुपये, 2 स्टॉप गेले की 20 रुपये, म्हणजे 80-80 रुपये आपल्याला द्यावे लागतात जर बस बदलून जावी लागली तर. म्हणजे यांना काही घेणं नाही देणं नाही, तुमच्या महागाईबद्दल त्यांना काही घेणं नाही देणं नाही, तुमची पोरं शिकली नाही त्यांना काही घेणं नाही देणं नाही, तुमच्या घरातला आजारी माणूस मेला औषधाविषयी त्यांना काही देणं घेणं नाही. त्याच्या विरुद्ध लढायला आपण उभं राहिलेलो आहे आणि चांगल्या संख्येने तुम्ही आलेला आहात. ह्याच्यानंतर वारंवार आपल्याला असं आंदोलन करावी लागतील. आपल्या डोक्यावर जेवढे केस आहेत तेवढी आंदोलन.
मी सगळ्या आपल्या कामगार बांधवांना आणि भगिनींना विनंती करतो की आपलं शिष्टमंडळ आता आपलं निवेदन घेऊन जाऊन त्या ठिकाणी देणार आहेत. शिष्टमंडळामधली मी नावं या ठिकाणी त्यांची घोषणा करतो. त्यांनी फक्त आपलं निवेदन घेऊन जाऊन कलेक्टरांना त्या ठिकाणी द्यावं अशी त्यांना विनंती करतो. त्यामध्ये मनोहरजी गडेकर साहेब, चेतनजी अगरवाल, वसंतजी पवार साहेब, रजनीताई पिसाळ, प्रियंकाताई ढोबळे, सरस्वतीताई बादिंगे यांनी सगळ्यांनी आपलं निवेदन घेऊन कलेक्टरांना त्या ठिकाणी द्यावं अशी त्यांना विनंती करतो. यानंतर मी विनंती करेन आपल्या BSNLचे नलावडे साहेब, त्यांनी आपलं या ठिकाणी थोडक्यात मार्गदर्शन करावं. मी सगळ्यांना विनंती करेन, बरेचसे वक्ते या ठिकाणी कामगार नेते आलेले आहेत, कारण ह्या देशव्यापी कृती समितीचा हा देशव्यापी संप आहे, त्यामुळे सगळ्यांनी थोडक्यामध्ये आपलं जे काही मुद्दे असतील, कारण मुद्दे ते रिपीट नको व्हायला, थोडक्यामध्ये आपले मुद्दे सगळ्यांनी मांडावेत अशी सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. नलावडे साहेब.
सर्व उपस्थित कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, 9 जुलै ऐतिहासिक संप BSNL मध्ये 100% हा संप यशस्वी करण्यात BSNL सक्षम झालेला आहे. कॉम्रेड, आम्ही सगळ्यात जास्त होळपूरून निघालेलो आहोत. मैत्री भांडवलदाराची आहे हे सगळ्या गावाला माहिती आहे. आमचे मालक जे आहेत पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचे मित्र अंबानी आणि अदानी यांच्यासाठी संपूर्ण टेलिकॉम नेटवर्क देण्याचं काम केंद्र सरकार करत आहे आणि त्याला जनतेचा पाठिंबा फक्त आमच्यासाठी आहे. गोरगरीब जनता BSNL शिवाय दुसरं कुठलंही नेटवर्क वापरत नाही याचा मला सार्थ अभिमान आहे कॉम्रेड. पण नक्की जोपर्यंत पब्लिक सेक्टर आहे तोपर्यंत या देशामध्ये तुम्हाला चीपर सर्व्हिस मिळेल. ज्या दिवशी पब्लिक सेक्टर आउट होईल त्या दिवशी या देशामध्ये भांडवलदार लुटायचं काम करतील. आपण पाहिलं असेल, इन्कम टॅक्स भरणाऱ्या लोकांचं पर्सेंटेज वाढलं, भांडवलदार जो इन्कम टॅक्स भरत होता त्यांचं पर्सेंटेज कमी झालं, म्हणजे भांडवलदारांचा टॅक्स कमी झाला. मुंबईमध्ये शेतकऱ्यांना लोन दिलं गेलं. मी विचार केला मुंबईमध्ये शेती कुठं कुठं होती ती बघावी आणि ते सगळी साईड बघितल्यानंतर लक्षात आलं की मुंबईमध्ये जे भांडवलदार आहे, शेती उद्योगामध्ये जे प्रक्रिया करतात त्यांना करोडो रुपयाचं लोन दिलं आणि उद्या ज्या वेळेला ते लोन माफ केलं जाईल, शेतकऱ्यांचं आम्ही 70,000 कोटी माफ केलं आणि 70,000 मधले 65,000 कोटी रुपये त्या भांडवलदारांचे राहणार आहेत. हा धोका आहे कॉम्रेड. आपल्याला वेळेत जागा राहायला पाहिजे. जसं आता थत्ते मॅडमनी सांगितलं, डोक्यावर केस एवढं आंदोलन करू, नक्की आपण शेतकऱ्यांचा आदर्श घेऊ. शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आणि काळे काळे कायदे मागे घेतले गेले. आपल्याला देखील आंदोलन करावं लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, त्या घटनेमध्ये कामगारांचे हितरक्षण प्रोटेक्ट केलं गेलं आणि त्या हितरक्षणाला तडा देण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळे या सरकारची मस्ती आपल्याला उतरायला लागेल आणि आपण सर्व एकजुटीने उतरू. BSNL कर्मचारी संघटना सदैव आपल्या पाठीशी आहे. आम्ही एकत्र राहू, एकत्र लढा देऊ. धन्यवाद.
मी यानंतर विनंती करतो पुणे मनपाचे नरसिंगे साहेब यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
उपस्थित पुणे जिल्हा कामगार कृती समिती तसेच शेतकरी, कष्टकरी, कामगार या ठिकाणी असणाऱ्या सर्व वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेल्या सर्व कामगार पुढारी, नेते मंडळी, आता बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी मांडणी केलेली आहे की देशामध्ये खाजगीकरण मोठ्या प्रमाणात चालू आहे. पूर्वीच्या काळ असा नव्हता. पूर्वीच्या काळात नोकऱ्या लागायच्या लोकांना आणि शाश्वती होती, एम्प्लॉयमेंट खुलं होतं, रेल्वे असेल, पोस्ट असेल, महानगरपालिका असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात नोकऱ्या लागायच्या. आज ती शाश्वती राहिलेली नाही आहे. आज सगळ्या नोकऱ्याचं खाजगीकरण करून अच्छे दिन आएंगे ह्या नावाखाली सगळं भांडवलदाराला लुटायला दिलं जातं, ठेकेदाराला लुटायला दिलं जातं. तुमच्या आमच्या मुलांचं शिक्षणाचं वाटोळं केलेलं आहे, आरोग्य व्यवस्थेचं वाटोळं केलेलं आहे. आज जर पाहिलं तर पुणे महानगरपालिकेत जवळपास 15,000पेक्षा जास्त पदं खाली आहेत. आज पुण्याची हद्द वाढलेली मोठ्या प्रमाणामध्ये, लोकांची आवश्यकता आहे तिथं भरले जात नाही आहेत. पण हे कंत्राटी कामगाराची भरती केली जाते, कंत्राटी कामगाराला पिळवणूक केली जाते, त्यांनी काय हक्क मागायला गेला की त्याला कामावरनं काढलं जातं. मग ही दादागिरी झालेली आहे. अन्याय ॲक्च्युली जी बाबासाहेबांनी आम्हाला जी घटना दिलेली आहे आमच्यासाठी, घटनेच्यानुसार हक्क मागण्यासाठी ती घटना बाजूला ठेवून आमच्यावरती खरं अत्याचार होता असं मला वाटतं. त्याच्यासाठी सगळ्यांनी मिळून एकत्रित येऊन हे लढलं पाहिजे आणि परत एकदा कामगाराला हा रोजगार हक्काचा मिळाला पाहिजे, परमनंट नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. कारण घाणीचे काम करणाऱ्या कामगाराला ही परमनंट नोकरी मिळाली पाहिजे. लाडपागे शिफारशीमध्ये लिहिलेलं आहे की कामगार हा परमनंट असला पाहिजे, पण सरकार ती लाडपागे शिफारस बाजूला ठेवती आणि कंत्राटीकरण आणती. त्या ठिकाणी असणारा सगळा दलित समाज आहे मोठ्या प्रमाणामध्ये महानगरपालिकेमध्ये आणि राज्यातल्या सर्वच महानगरपालिकेमध्ये घाण गटर काढणं असेल, संडास धुण्याचं काम असेल, कचरा उचलायचं असेल, झाडाचं काम असेल, या ठिकाणी करणारा दलित वर्ग आहे. त्याचं आयुष्यमान कमी होतं, त्याला आजार पण लागतात, तो नीट पेन्शन खात नाही, तो आयुष्य पूर्ण जगत नाही. तर या परिस्थितीमध्ये तो लोकांना सेवा देतो या देशातल्या, पण त्याची सुद्धा कदर केली जात नाही या देशामध्ये. आणि सांगितलं जातं की अच्छे दिन आएंगे, हे कुणासाठी येणार आहेत? ह्या अनेक मित्रांनी सहकार्याने सांगितलं की भांडवलदारासाठी अच्छे दिन आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर कोविडच्या काळामध्ये या देशातल्या भांडवलदाराची करोडोची संपत्ती वाढलेली आहे. कामगार देशोधडीला लागलेला आहे, शेतकरी लागला आहे, शेतमजूर लागलेला आहे. याचा आवाज ऐकायला तयार नाही सरकार. मला वाटतं मोठ्या प्रमाणात पुढच्या काळामध्ये आंदोलन करायची गरज आहे. आम्ही त्या ठिकाणी पुणे महानगरपालिका कामगार युनियन आमच्या सर्व संघटना याच्यामध्ये सहभागी पुढच्या लढ्यात, आत्ताच्या लढ्यामध्ये सुद्धा आहोत, पुढच्या सुद्धा लढ्यामध्ये असा हा सगळ्यांचा.
चालवतात. पण हा देश खऱ्या अर्थानं कोण चालवतो? आपण चालवतो. आणि आजच्या दिवशी आपल्या देशभरातील कामगारांनी हे दाखवून दिलेलं आहे. आणि खूप चांगली गोष्ट म्हणजे या आंदोलनात फक्त कामगार नाहीये, या आंदोलनात आपल्यासारखेच कष्टकरी असणाऱ्या आपल्या शेतकरी भगिनी आणि शेतकरी भाऊ सुद्धा सहभागी झालेले आहेत. भाऊ, मी आता थोड्या वेळापूर्वी येण्यापूर्वीच बघत होतो तर दिल्लीच्या इकडे जाणारे काही नॅशनल हायवे तिथल्या कामगारांनी शेतकऱ्यांनी पूर्ण चक्काजाम केलेले आहेत.
खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण या सरकारला, या शासनाला असं सांगायला आवडेल की आमच्या ताकदीसमोर या देशातील जनता, कामगार, शेतकरी काही करू शकत नाहीत. बरोबर ना? इलेक्शन मध्ये खोटे विजय आणून, खोट्या सीट आणून हे असे सांगतात की आम्हाला जणू काही जनतेचा पाठिंबा आहे, परंतु आजच्या दिवशी आपण हे सिद्ध करतोय की तुमचं ते सगळं पोकळ आहे, खरी ताकद या देशातील जनतेची आहे. आणि हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. आपण हे करताना आज कामगार शेतकरी म्हणून करत असलो तरी सुद्धा हा फक्त आपला प्रश्न नाहीये, या देशातील जनतेचा प्रश्न आहे. ताई, मगाशी तुम्ही सांगत होता मोबाईलचं ऍपचं करताना काय काय त्रास होतो, रेंज मिळत नाही. मी जे श्रमिक हक्क आंदोलनाचा मी कार्यकर्ता आहे, त्या श्रमिक हक्क आंदोलन आमची बांधकाम कामगारांची संघटना आहे. आमचे पण असेच हाल आहेत. कामगारांचे फॉर्म ऑनलाईन भरावे लागतात, पण ऑनलाईन फॉर्म भरायचे तर निम्मा वेळ वेबसाईटच बंद असते. चुकून माकून वेबसाईट चालू असली, सगळं कागदपत्र गेलं तर ते इन्स्पेक्टर आहेत ते तपासत नाहीत, आणि तपासले तर कधी योजनांचे फॉर्म रद्द करतात कळतही नाहीये. तर ताई, म्हणजे आपल्या अंगणवाडी कर्मचारी असतील काय, बांधकाम कामगार असतील काय, किंवा आपल्या फॅक्टरीतील कामगार असतील काय, आपल्या सगळ्यांचं जे शोषण चाललेलं आहे, जे हाल चाललेले आहेत ते आपल्या सगळ्यांचे आहेत. आणि कामगार कष्टकऱ्यांच्या पुढे ही महागाई आहे, बेरोजगारी आहे, हे देशातील जनतेला माहित नाही असं माहित नाही. आता ह्या इंजिनिअरिंग कॉलेजेसमधून हजारोनी लाखोनी इंजिनियर बाहेर पडतायत, त्याच्यासाठी 5-5 10-10 लाखांच्या फिया द्याव्या लागतायत. पण ते केल्यानंतर आपल्या पोरांना रोजगार आहे का? आपल्या पोरांना रोजगार नाहीये. आणि हे जे काही सगळं सरकारचं चाललेलं आहे, भांडवलदारांची दलाली, असं नाहीये की या देशातील जनतेला कळत नाहीये. देशातील जनतेला काय, ह्या प्रत्यक्ष सरकारला पण कळतं. या सरकारचे आर्थिक सल्लागार जे आहेत नागेश्वर राव, त्यांचं नाव आहे अनंत नागेश्वर राव. काही महिन्यापूर्वी त्यांचं स्टेटमेंट आहे बरं का, सरकारचे आर्थिक सल्लागार आहे, त्यांचं काय वाक्य आहे की मागच्या वर्षीचा इकॉनॉमिक सर्व्हेचा त्यांचा अहवाल होता, त्या सरकारच्या अहवालात असं म्हटलेलं आहे की या देशातील भांडवलदारांचे नफे एवढे वाढलेले आहेत की गेल्या 15 वर्षात सर्वात जास्त जर भांडवलदारांचे नफे वाढलेले आहेत ते मागच्या वर्षी वाढलेले आहेत. आणि एकीकडे यांचे नफे वाढलेले असताना दुसरीकडं कामगारांचे पगार वाढत नाहीयेत. अनंत नागेश्वर राव त्याच्यावर चिंता व्यक्त करतायत आणि म्हणतायत कामगारांचे पगार वाढवले पाहिजेत. यांना सांगायला पाहिजे, तो सरकार तुमचं आहे ना, बरोबर की नाही? सरकार तुमचं आहे, तुम्ही मीडियाला सांगता वाढवले पाहिजेत, पूर्वी वाढवले पाहिजेत.
यांनी वाढवले पाहिजेत की नाही, बरोबर? पण आता जे काही करतायत हे मगाशी कॉम्रेड तिवारीने खूप महत्वाचं सांगितलं, ज्या प्रकारे 4 लेबर कोड आणले जाते, ज्या प्रकारे कामगारांना 12-12 तास काम करायला लावणार आहे, हे जर आपण थांबवलं नाही तर ह्याचे भयंकर परिणाम आपल्याला तर भोगावे लागणार आहेतच, पण आपल्या पोराबाळांना, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा भोगावे लागणार आहेत. आणि त्यामुळे कामगार संयुक्त कृती समितीतर्फे आपण हे जे सगळं करत आहोत, एकत्रित संयुक्तपणे आपण करत आहोत, ही आपली एकजूट, ही आपली ताकद खूप महत्वाची आहे. आणि आपण ही अशीच चालू ठेवली तर या मोदी शाह सरकारला आम्ही एवढंच सांगतो, तुमच्या लाठीकाठीला आम्ही घाबरत नाही, बरोबर? तुमच्या दमनशाहीला आम्ही घाबरणार नाही आहोत. या देशातील सामान्य जनता एवढ्याच मजबूतीनं, एवढ्या एकजूटपणे आणि एवढ्या संयुक्तपणे आम्ही नक्की लढत राहू, बरोबर?
बोल बोल बोल.
तर त्यामुळं आपण
मी उषाताई देशमुख.
बरं, उषाताई देशमुख, कुठून आले आपण?
मी कात्रजवरून.
कात्रजून आले.
हां.
बरं, आज काय मोर्चा होता, काय कशाविषयी?
हो, आमचं तर आम्ही आशा वर्कर आहे. 4 महिने झाले आमचं पेमेंट झालेलं नाही आहे.
हो. अच्छा.
हां, आम्हाला राज्य शासनाचं आणि केंद्र शासनाचं दोन्ही पेमेंट असतं.
बर.
तर फक्त राज्य शासनाचं फक्त पहिलं आम्हाला 2,500-3,000 रुपये दिलेला आहे प्रत्येकाला.
दिलेले. हां. बर.
पण आता 4 महिने झाले पेमेंट नाही आहे.
अच्छा.
पण आम्ही हा आशा वर्कर हे आम्ही मेन म्हणजे पूर्ण लोकसंख्येचा किंवा आरोग्य विभागाचा मेन पाया आहे, मेन कणा आहे, म्हणजे पहिली पायरी आहे.
बर. मेन कणा आहे, मेन कणा आहे.
तर आम्हाला जे आरोग्य सेविकाला ज्या सुविधा आहेत त्या आम्हाला सुविधा का नाही आम्हाला असल्या पाहिजे.
पहिलं काय काय नाही. हां,
आम्हाला जो आशा वर्कर जे आहे त्यांचं पेमेंट 7 तारखेच्या आत झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
आमचं मिनिमम पेमेंट आम्हाला 25च्या पुढं पाहिजे.
बर.
आणि आमची हे जी नोकरी आहे ते आम्हाला फिक्स पाहिजे. आणि हा कायमची, हा कायमची करावी.
कायम करावं सरकारी सेवेत. हां, मग सध्या तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसिस का?
हा, नाही, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती नाही आहे.
नाही तुम्ही.
पण आम्हाला असं सांगितलं की तुम्हाला आशा वर्करला आम्ही कधीही काढू, आमचं काम संपेल असं आम्हाला सांगितलेलं आहे.
हां. अच्छा. बरं बरं, मग तुम्हाला कायम नोकरी पाहिजे.
म्हणजे हा, आम्हाला कायमची नोकरी पाहिजे, फिक्स पेमेंट पाहिजे.
हां. हो.
आणि जो आता PF pension हे सुद्धा ज्यावेळेस आमचा हातपाय ज्यावेळेस आम्ही बसू त्यावेळेस आम्हाला पेन्शन चालू पाहिजे.
या सुद्धा बस त्यावेळेस आम्हाला पेन्शन पाहिजे.
मिनिमम कमीत कमी 10,000पर्यंत पेन्शन पाहिजे.
10-15 काय असेल ते आपले.
हा, तेवढी पाहिजे, बसली पाहिजे.
हां, पेन्शन भेटली पाहिजे. हां. बरं, तुमच्या मुलांचं काय नोकरी काय म्हणतात?
हा, आमच्या मुलांसाठी काहीतरी योजना पाहिजे.
मुलाबाळांसाठी पुढं काय?
आज ही कंत्राटी भरती चालू होते.
आता सरकारने सगळीकडे खाजगीकरण केलं आहे, रिक्षा कामगार रद्द झालं पाहिजे की नाही?
हा हा, रद्द झालंच पाहिजे, खाजगीकरण रद्द झालंच पाहिजे.
खाजगीकरण रद्द झालं पाहिजे, सरकारी नोकऱ्या उपलब्ध झाल्या पाहिजे.
नोकऱ्या उपलब्ध झाल्या पाहिजे. हा हे फडणवीस सरकार हे मराठ्यांना, दलितांची, मुस्लिम बांधवांची भांडण लावत आहे फक्त.
माणसे, हा, नुसतं भांडण लावलेलं आहे.
हा, पण हे लक्षात लोकांनी, दलित बांधवांनी लक्षात ठेवलं पाहिजे, मुस्लिम बांधवांनी लक्षात ठेवलं पाहिजे, बाहेरच्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
घेतलं पाहिजे. बरोबर. सर्व मराठा दलित मुस्लिम एक झाले पाहिजे.
आपला हा एक झाली पाहिजे.
सरकारला जात विचारला पाहिजे, सरकारला पाडलं पाहिजे.
हा जात विचारला पाहिजे.
हा,
आणि विशेष म्हणजे मराठा समाज हा न भिणारा समाज आहे, लोकसंख्येने जास्त आहे, पण हा ब्राह्मण समाज 2% समाज असून सुद्धा तो मराठ्यांचं मुस्लिम बरोबर, मराठ्यांचा दलिताबरोबर, कारण महाराष्ट्राचा कणा, देशाचा कणा म्हटलं तरी हा मराठा माणूस आहे.
बरोबर. आहे का? बरोबर.
आणि वाद लावले आहेत हे प्रत्येक, आणि बॅलेट पेपरवरती हे मतदान हे झालंच पाहिजे, हा मेन मुद्दा.
त्यांच्यात वाद लावलेले आहेत. मुख्य मुद्दा झालेला आहे. म्हणजे हे जे आता निवडून आलेले आहेत आमदार खासदार, हे सरकार हे बोगस आहे, बोगस सरकार आहे.
बोगस आहे, फक्त एकनाथ शिंदेचा सरकार तेवढं बरोबर आहे, बाकीचा अजितदादा देवेंद्र फडणवीस हा झाले पाहिजे मतपत्रिका.
बरोबर बरोबर. हे सगळं मतपत्रिकेवर, हा, मतपत्रिकेवर निवडणुका हे मतपत्रिकेवर झाले पाहिजे. मग ते कुणाचं सरकार येऊ, भाजपचं येऊ, काँग्रेसचं येऊ, कुणाचं येऊ, आम्हाला त्यांची सहमती आहे.
हा कुणाचं पण येऊ. हा हा
पण हे जे सरकार आहे हे मत चोरून आलेलं आहे नागरिकांना. EVM मशीनवर जे आलेलं हे सरकार चुकीचं आहे.
हो बरोबर, हा चुकीचं आहे.
हा, तर आम्हाला बॅलेट पेपरवर निवडणुका पाहिजे.
बॅलेट पेपरवरती हा मेन मुद्दा समाजाचा विषय भटकवण्यासाठी हा तो आता हिंदी हा मुद्दा काढलेला आहे की मोदी सरकारने हे खरं राज्य आपल्या देशावरती मोदी, शहा आणि मोदी हेच करत आहेत आणि हे ब्राह्मण राज्य आहे.
भटकवण्यासाठी. हा, हो, मुद्दा काढलेला आहे.
हे सगळ्या समाजाने लक्षात ठेवावं की 98% समाज हा सर्वसामान्य समाज आहे, बरोबर.
बहुजन बहुजन समाज
मराठा, बहुजन, मुस्लिम हे 2% 98% समाज असून हा ब्राह्मण समाज, आता तुम्हाला माहिती असेल अर्थमंत्री कोण आहे महाराष्ट्राचा, गृहमंत्री कोण आहे देशाचा, गृह खातं कुणाकडे आहे देशाचं.
सगळे आपल्यावरती सर्वत्र राज्य करतात. हा,
हा मग हे फक्त 2% समाज भारतामध्ये आहे ब्राह्मण समाज, त्यांच्यात ताब्यात पूर्ण देश आहे, हे लक्षात ठेवा.
13 कोटी त्याच्या ताब्यात देश आहे, देशाची यंत्रणा आहे.
देशाची यंत्रणा आहे, त्यामुळं सर्व समाजाने जागृत झालं पाहिजे.
हा, जागृत झालं पाहिजे.
जय शिवराय, जय जिजाऊ.